बाहुबली विद्यापीठाचे बालविकास व प्राथमिक विद्यामंदिर अकिवाट येथे उन्हाळी बाल शिबीर सांगता समारंभ उत्साहात संपन्न. अकिवाट येथील बालविकास व प्राथमिक विद्यामंदिर या ठिकाणी उन्हाळी बालछंद वर्ग दिनांक 22 एप्रिल पासून ते 2 मे अखेर उत्साहात आणि नाविन्यपूर्ण पद्धतीने पार पडला. दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी उन्हाळी बालछंद वर्ग उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या छंद वर्गामध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी अनेक सृजनात्मक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये प्रार्थना व ध्यान, योग व प्राणायाम, मी छोटा शेतकरी, एकी व बंधुता संवर्धन, मल्लखांब, कराटे व बॉक्सिंग, रोप मल्लखांब, लेझिम कार्यशाळा, आंतरराष्ट्रीय दर्जाची बुद्धिबळ कार्यशाळा, हस्ताक्षर कार्यशाळा, रेन डान्स, घोडेसवारी, बैलगाडीतून फेरफटका असे विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आले. या बालछंद वर्गाचं खास आकर्षण म्हणजे आठवणींच्या जगात हरवलेल्या वस्तूंच्या युगात हा उपक्रम ठरला. या अंतर्गत जुन्या काळातील विविध भांडी, घरातील वस्तू, त्याचबरोबर जुने कपडे, जुन्या काळातील खाद्यपदार्थ, लोपपावत चाललेले खेळ, ठिपक्यांची रांगोळी या सर्वांचं प्रदर्शन मांडण्यात आलं. या शिबिरासाठी मुलांनीही उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. रोज सकाळी 7:30 पासून 11:30 पर्यंत मुलांना भरपूर शिकण्याची संधी मिळाली. त्यांना रोज वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ताही मिळाला. 2 मे 2024 रोजी या बालछंद वर्गाची सांगता समारंभही तितक्याच दिमाखदार पद्धतीने झाला. मुलांनी 10 दिवसामध्ये शिकलेले विविध खेळ प्रकारांचं प्रात्यक्षिक या दिवशी दाखवण्यात आलं. त्याचबरोबर आठवणींच्या जगात हरवलेल्या वस्तूंच्या युगात या दालनाचं उद्घाटनही करण्यात आलं. या सांगता समारंभास अध्यक्ष म्हणून स्कूल कमिटीतील सदस्य अप्पासो बडबडे हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून युवा पत्रकार रमेश कुमार मेठारे हेही उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व उपस्थित सर्वांचं स्वागत विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ पल्लवी पाटील मॅडम यांनी आपल्या स्वागत व प्रास्ताविकेमधून केलं. विविध उपक्रमासाठी प्रशिक्षण म्हणून लाभलेल्या सर्व प्रशिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यानंतर स्पर्धेत सहभागी माता पालकांचं बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. पाहुण्यांच्या मनोगतामध्ये रमेश कुमार मिठारे यांनी विद्यालयाच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. अध्यक्षीय मनोगतामध्ये अप्पासो बडबडे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतला व असे बालछंद वर्ग ही काळाची गरज आहे असं सांगितलं. सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून बालछंद वर्गाचा मनसोक्त आनंद घेतला. या छंद वर्गासाठी स्कूल कमिटीतील सदस्य अप्पासो दानोळे, अजित कल्लनावर, अण्णासो हसुरे, अजित चौगुले, रोहित दानोळे यांची उपस्थिती होती. तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून प्रदीप चौगुले, शिवाजी गायकवाड, केतन चिंचने, फैजल मुजावर, पार्श्वनाथ नांद्रे, शैलेश होनकट्टी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. विद्यासागर हायस्कूलचे मुख्याध्यापक DB Wadkar sir यांची प्रेरणा आणि सर्व शालेय समितीचे चेअरमन व सर्व सन्मान्य सदस्य यांचं मार्गदर्शन व सर्व सहकारी शिक्षक स्टाफ यांचं सहकार्य लाभलं, असं प्रतिपादन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ पल्लवी विठ्ठल पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन SJ Bedkale sir यांनी केले, तर आभार सौ VAN Ainapure madam.